नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज केरन तंत्रज्ञान वापर केलेल्या कांदा पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. शेतकरी मित्रांना काय अनुभव आला ते त्यांच्या शब्दात ऐकू आपण. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
माझे पूर्ण नाव योगेश रामभाऊ भंडारे, राहणार कसबे सुकेणे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपण केरन तंत्रज्ञान वापर केला, त्याच्या अगोदर या कांद्याची काय परिस्थिती होती?
कांद्याचा प्लॉट थोडासा पिवळा होता आणि कांदे असे उठाव घेत नव्हते, जरा चालत नव्हते जरा जास्त.
बरं, मग आपण काय अनुभव काय घेतला?
मी इकडनं पाणी भरायला सुरुवात केली होती.
हां.
तर इकडनं इथपर्यंत पाणी भरत आलो आणि सहज तुमचा मोबाईलवरती मेसेज आला.
हां. हां.
तो मेसेज मी वाचला आणि यांना फोन केला.
हां. बरं.
मग इथून पुढे मी ते खत टाकत होतो, पुढे खत आणि मागं पाणी होतं तिथे. इथं मी इथून पुढे ते खताला चोळलं.
म्हणजे ह्या गल्लीपासून तुम्ही इकडं ऑनिटॉन चोळून टाकलेलं आहे, बरोबर?
हां, या गल्लीपासून इकडं आणि टन वापरलं मी. त्याच्यानंतर 5-6 दिवसातच मला हा प्लॉट काळोखीवर आला आणि याच्यात आणि याच्यात बरीच मोठी तफावत जाणवली.
बरं, आता आपण समजा आज मला वाटतं 4 तारीख आहे, बरोबर ना? आणि तुम्ही किती दिवसापूर्वी फोटो काढलेला आहे?
माझ्या मते 10 एक दिवस झाले असतील.
10 दिवसापूर्वी, बरोबर? बरं, तो फोटो आपण ग्रुपवर टाकणार आहे. मग नंतर तुम्ही इकडे बी वापरायचा निर्णय घेतला, बरोबर ना?
हो, नंतर पुढच्या पाण्याला मग मी इकडे वापरलं.
बरं, मग आता इकडे वापरल्यामुळे थोडंसं कवर झालेलं आहे, बरोबर?
हो, हा सुद्धा प्लॉट काळोखीर येतोय थोडा थोडा.
बरं, पण मग <clears throat> काय मग नेमकं म्हणजे काय वाटतं तुम्हाला टेक्नॉलॉजीबद्दल?
टेक्नॉलॉजी चांगली, डोळ्यांनी 4-5 दिवसांनी फरक जाणवला मला.
बरं बरं.
त्याच्या आधी मी बरोबर 1-2 स्प्रे घेतले होते काळोखीर येण्यासाठी किंवा प्लॉट पिकअप घेण्यासाठी, पण तसं काही मला रिझल्ट भेटले नाही.
हां. हां.
आणि क्षेत्र बऱ्याच दिवसाचं पडित असल्यामुळे त्याला पिकअप होत नव्हतं ते.
बरं
पण ऑनिटन वापरून मला बऱ्यापैकी फायदा जाणवला आहे.
बरं बरं. तुम्ही केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी ना?
हो, खूप समाधान.
ओके.